जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, जे विद्यार्थी ST महामंडळ या भरतीची आतुरतेने वाट पाहत होता, तर त्यांच्यासाठी एक न्यू अपडेट आली मित्रांनो. ही भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही. आता या भरतीचे अपडेट काय या ठिकाणी पहा, ST महामंडळ भरती दोन हजार पंचवीस. ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे, तर त्यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि एकूण पदे किती भरायचे आहे आणि तुम्हाला जे विद्यार्थी भरती होणार आहे, भरती झाल्यानंतर तुम्हाला या ST महामंडळामध्ये तुम्हाला मासिक वेतन किती भेटणार आहे आणि या भरतीमध्ये तुम्हाला एकूण किती पदे भरायचे आहे, कोणकोणते पदे भरायचे आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला मध्ये स्किप करू नका, स्किप केलं तुम्हाला काही समजणार नाही. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे ST महामंडळ या पदांचा, या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार तुम्हाला, दहावी बारावी पास आणि I T I graduation, दहावी बारावी pass, I T I graduation आणि का तुमचं काय अजून क्वालिफिकेशन झालं आहे ते पण तुम्हाला लागणार आहे. आणि I T आयमध्ये तुम्हाला जे काय तुमचं I T I झालं आहे, turner fitter, welder, gas welder, diesel mechanic, जे काय पूर्ण जे I T I फील्डमध्ये जे येतात, I T I वगैरे येतात, त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी संपूर्ण ट्रेड म या भरतीमध्ये चालणार आहे. म्हणून तुम्ही चॅनलला म्हणून तुम्ही जे कोणी विद्यार्थी असेल ज्यांचा I T I वगैरे झाला असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर पदे पहा, कोणकोणते पदे भर भरण्यात येणार आहे, सफाई कामगार, कंडक्टर, चालक, अप्रेंटिस आणि क्लार्क आणि अशा अजून आज अनेक प पदे भरण्यात येणार आहे. जे ST महामंडळमध्ये जे इतर पदं असतात ते पण पदे या भरतीमध्ये भरण्यात येणार आहे. आणि तुम्हाला या ST महामंडळामध्ये तुम्ही भरती झाल्यानंतर तुम्हाला पगार किती भेटणार आहे, तर पंधरा ते पंचवीस हजार तुम्हाला वेतन भेटणार आहे. आणि भरतीमध्ये तुम्हाला वयमर्यादा किती लागणार आहे, तर अठरा ते अडतीस वर्षापर्यंत तुम्हाला या भरतीमध्ये वयमर्यादा लागणार आहे.
आता कंडक्टर आणि चालकसाठी ज्या विद्यार्थी विद्यार्थिनी कंडक्टर आणि चालकसाठी फॉर्म भरायचा आहे तर त्यांच्यासाठी उंची पहा एकशे साठ सेंटीमीटर उंची लागणार आहे. आणि जे विद्यार्थ्यांकडे कंडक्टरचा बॅच बिल्ला नाही, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे तर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कंडक्टरचा बॅच बिल्ला ला लागणार आहे, दहावी उत्तीर्ण लागणार आहे. तर ज्यांच्याकडे बॅच बिल्ला नाही मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी बॅच बिल्ला कसा काढायचा आहे त्याचा व्हिडिओची लिंक मी या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहून हा बॅच बिल्ला काढू शकता. आणि चालक पदासाठी पण दहावी उत्तीर्ण लागतं आहे आणि त्याच्याकडं हेवी लायसन, ड्रायव्हिंग लायसन पाहिजे मित्रांनो. त्याला कमीत कमी दोन तीन वर्षाचा अनुभव पाहिजे, अवजड वाहन चालवण्याचा परवाना पाहिजे आणि जे मोठे मोठे ट्रक वगैरे असतात त्या चालवण्याचा अनुभव पाहिजे मित्रांनो दोन तीन वर्षाचा, आणि त्याच्याकडे पण बॅच बिल्ला पाहिजे मित्रांनो. आणि अप्रेंटिसच्या पण जागा आहे, ज्यांचं I T I वगैरे झालं आहे तर ते पण हा विद्यार्थी दहावीच्या पुढे ज्यांचं शिक्षण झालं, I T I वगैरे झालं आहे त्यांचं, ते पण हे फॉर्म भरू शकतील मित्रांनो. आता लिपिक पदासाठी पहा, लिपिक पदासाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आणि त्यांचा इंग्रजीमध्ये चाळीस शब्द प्रति मिनिट आणि मराठीमध्ये तीस शब्द प्रति मिनिट टायपिंगचा स्पीड पाहिजे मित्रांनो. आणि त्यामध्ये तुम्हाला जे लिपिक पद भरण्यात येणार आहे तर त्यांच्यासाठी बॅच बिलला नाही मित्रांनो. आणि तुमची या भरतीमध्ये तुमचे शंभर मार्काचे पेपर होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला जी केमध्ये म्हणजे <clears throat> general नॉलेजमध्ये पंचवीस मार्काचे पंचवीस मार्कच राहणार आहे, इंग्लिश ग्रामर पंचवीस मार्कच राहणार आहे, मराठी व्याकरण पंचवीस मार्कच राहणार आहे आणि बुद्धिमत्ता पंचवीस मार्काचं राहणार आहे. तर एकूण टोटल मार्क तुम्हाला शंभर मार्काचे तुमचा पेपर राहणार आहे आणि त्या पेपरमध्ये तुम्हाला पस्तीस टक्के एस सी कॅटेगरी जे आहे मित्रांनो त्यांना बत्तीस पस पस्तीस टक्के पडले तर ते या भरतीमध्ये सिलेक्शन होऊ शकतं मित्रांनो. ते संपूर्ण अपडेट तुम्हाला याच्यामध्ये सांगणार, क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे तर ही पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं मित्रांनो. आता हे झालं. आता भरती कधी निघणार आहे तर आपले एस टी महामंडळाचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सात जुलै रोजी त्यांनी एक आवेदन केलं होतं. स्क्रीनवर मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो थोड्याच वेळात. तर स्क्रीनमधली संपूर्ण माहिती तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि त्यानंतर तुम्हाला भरती कधी निघणार आहे, कोणत्या महिन्यात निघणार आहे, संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही समजणार नाही. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, साईडला स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळात एकूण एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहे. नवीन भरती अर्ज प्रक्रिया. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळामध्ये एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे भरण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा, सध्या राज्यात विविध विभागात भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्याच प्राप्त माहितीनुसार सध्या एस टी महामंडळात सध्याची स्थिती शहाऐंशी हजार पाचशे पाचशे बासष्ट कर्मचारी कार्यरत आहेत. यात वर्ग एक, दोन, तीन, चार अशा वर्गनीय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. परंतु शासन मंजूर शासनाने मंजूर केलेले एक लाख पंचवीस हजार आठशे चौदा कर्मचारी असतात. आज तगायत एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहेत. म्हणजे यामध्ये एस टी महामंडळामध्ये एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट एकसष्ट पदे रिक्त आहेत. याचा एस टीच्या दैनंदिन का कामकाजावर परिणाम होत असून महामंडळाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. यासोबत पदोन्नती व सेवाज्येष्ठता न मिळाल्याने कर्मचारी व अधिकाऱ्याचे लाखोचे नुकसान होत असून नियोजनाचा अभाव असल्याने ही पदे अद्याप रिक्त असून यासाठी कर्मचारी वर्गीय खात्याचे महाव्यवस्थापक जबाबदार असल्याचा आरोप एस टी कर्मचारी संघटनाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबविण्यात यावी अशी सर्व स्तरातून होत आहे. त्यातच काल म्हणजे सात जुलै दोन हजार पंचवीस त्यातच काल म्हणजे सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यात रिक्त पदांसाठी लवकर होणार मेगा भरती अशी माहिती खुद्द मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. मित्रांनो, म्हणजे आपले जे परिवहन मंत्री आहे प्रताप सरनाईक आणि प्रताप सरनाईक यांनी ही सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी घोषणा केली आहे की एस टी महामंडळामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये एस टी महामंडळामध्ये एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे भरण्यात येणार आहे. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती एक नवीन अपडेट कधी सात जुलै रोजी त्यांनी घोषणा केली आहे मित्रांनो. तर संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना <clears throat> हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, तर त्यांनी भरतीची तयारी करा आणि ज्यांनी बॅच बिलला काढलेला नाही आहे त्यांनी लवकरात लवकर बॅच बिल्ला काढावा. आणि बॅच बिल्ला कशा पद्धतीने काढायचा तो पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. त्या व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा फॉर्म हा बॅच बिल्ला काढू शकता मित्रांनो. आता ही पूर्ण माहिती मी तुम्हाला वाचून दाखवली. आता ज्या विद्यार्थ्यांचा मनात प्रश्न पडला असेल की ही भरती कधी सुटणार आहे, तर ऑक्टोबरमध्ये आपलं जे आचारसंहिता चालू होतात मित्रांनो, आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, आणि शक्यतो सप्टेंबरमध्ये ही भरती मोठ्या प्रमाणात निघणार आहे. तर सप सप्टेंबरमध्ये ही भरती मोठ्या प्रमाणात निघणार आहे आणि तारीख काय तारीख काय सांगू शकणार नाही कोणत्या तारखेला निघणार आहे. म्हणून तुम्ही सप्टेंबर महिन्यापर्यंत जे विद्यार्थी विद्यार्थिनी ज्यांना फॉर्म भरायचा आहे तर त्यांनी भरतीची पूर्वतयारी करा, अभ्यास करा. आणि ज्यांनी बॅच बिल्ला काढला नाही तर त्यांनी बॅच बिल्ला काढण्या काढण्यासाठी तयारी लागा. आणि जेव्हा ही भरती मी तुम्हाला परत भरतीची अपडेट देईन तोपर्यंत तुम्ही अभ्यासाची तयारी सुरुवात करा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.